या नात्यांमध्ये कधी कटुता असते, कधी गोडवा असतो. मात्र संस्कारांनी जी नाती घट्ट असतात तीच नाती पुढे टिकून राहतात. आणि ही नाती समजावत असताना एक भावाभावांमधलं नातं असतं आणि भावाभावांमध्ये पुढे जाऊन हिस्से होतात, संपत्तीच्या वाटण्या होतात. तर ह्या नात्यांची वीण आपल्या रानकवी तुकाराम धांडे यांनी आपल्या कवितेतून, वाटणी या कवितेतून मांडली आहे.
मुक्त छंदामध्ये आहे, ती काय गायची गोष्ट नसते. पण सांगायचा मुद्दा असा की मुख्य म्हणजे आई असते ना, आणि एका आईच्या पोटातून दोघं भाऊ आलेले असतात. आणि वाटणी कशाची करणार, आहे की नाही? मग पण शेवटी वाटणी व्हावी असं बाकीच्यांचं म्हणणं असतं बुवा. आतमध्ये ज्या उभ्या आहेत दरवाजाच्या बाजूला इकडून एक, इकडून एक, त्यांचं म्हणणं आहे की बुवा वाटणी झाली पाहिजे. आता अलीकडे वाटण्या होत नाही ते बरं आहे, पण आपापल्या नोकरीवर असतो, घरी भाऊ ते ते त्याच्या पद्धतीनं करत असतो, तो प्रश्न वेगळा. पण असाही कधी काळ होता आमच्या लहानपणी, तर वाटणी होणं याचा महत्त्वाचा मुद्दा आतल्या म्हणजे कोणाला <laughs> नाव ठेवायचं नाही किंवा कोणाला काही ते करायचं नाही, पण ते नॅचरली ती गोष्ट येत असायची की वाटणी झाली पाहिजे. तर मग हे दोघं भाऊ आहेत आणि वाटणी झाली पाहिजे असं तर यांचं तर म्हणणं आहे. ठीक आहे, होय ना का बुवा, कारण त्याशिवाय गत्यंतर नाही. पण जर झालीच वाटणी तर कशी असावी, अशा पद्धतीनं तो मोठा भाऊ सांगतोय. मोठा भाऊ असा अंगणात ओट्यावर उभा आहे, लहान शांतपणे खाली उभा आहे, तू काय सांगशील तसं, अशा पद्धतीची ती वाटणी. मग ती वाटणी, ती कविता सांगतात आता. जुनं पाच खणी घर तुला, जुनं पाच खणी घर तुला, नवं तीन खणी घर मला. तुझी मुलं लहान आहेत, आई तुझ्याकडे राहील. तुझी मुलं लहान आहेत, आई तुझ्याकडे राहील. माझं घर आड बाजूला, मला कामावर जावं लागतं, कधी कधी रात्रपाळी असते, म्हातारा माझ्याकडे राहील. हे आई वडिलांची वाटणी नाही बरं, ही दोन्ही घरं त्यांचीच आहेत, पण हे आपलं आतल्यांच्या सोयीसाठी. ठीक आहे, मला कामावर जावं लागतं, मोटरसायकल मला. तुला शेतीची कामं करावी लागतात, बैलांसहित बैलगाडी तुला. ठीक आहे. आता अजून एक, आपण दोघं जिवंत असेपर्यंत तू मला आणि मी तुला. आपण दोघं जिवंत असेपर्यंत तू मला आणि मी तुला. तुझ्या दुखण्या खुपण्यात माझी मांडी तुला, तुझ्या दुखण्या खुपण्यात माझी मांडी तुला. मी मोठा आहे, अगोदर गेलो तर तुझा खांदा मला. मी मोठा आहे, अगोदर गेलो तर तुझा खांदा मला.